ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्टची एंट्री झालेली आहे. इकडे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चैतन्याचे डोळे उघडण्यामध्ये, साक्षीचे कारस्थानं सांगण्यामध्ये आता मात्र अर्जुन आणि सायलीला यश आलेलं आहे. एका फोटोमुळे सगळं सत्य तर समोर आलंय, पण अजून एक भयानक सत्य समोर आलेलं आहे, ते म्हणजे साक्षीचं तिसरं सत्य. आणि हे तिसरं सत्य आत्तापर्यंत अर्जुन सायलीला पण माहीत नसतं, पण ते सत्य अजून एका वेगळ्याच फोटोमुळे समोर येणार असतं. आणि मग मात्र चैतन्य हतबल होऊन अर्जुनच्या पायाशी येतो. चैतन्य पूर्णपणे हतबल होतो, डिप्रेस होतो, कारण या सगळ्यामध्ये ज्या वेळेला साक्षीने कुणालची मैत्री केलेली असते त्या मैत्रीचं कारण, त्या मैत्रीमुळे झालेलं कुणालचं नुकसान आणि त्यानंतर आपल्यासोबत हा खेळण्यात आलेला खेळ हे चैतन्याला समजतं आणि चैतन्य मात्र हतबल होतो. या सगळ्यामध्ये अर्जुन सायली चैतन्याला या मोठ्या धक्क्यातून सावरतात. चैतन्य कसा सावरतो, त्यानंतर तो सावरतच नाही तर साक्षीला आपल्या ट्रॅपमध्ये अडकवतो आणि कुणालचा बदला घेणार असतो. कुणालचा बदला घेण्यासाठी चैतन्य आणि अर्जुन आता एकत्र आलेले आहेत. कुणालचा बदला चैतन्य अर्जुन कसे घेणार, साक्षीला धडा कसा शिकवणार, हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता रियुनियनची पार्टी संपल्यावरती अर्जुनचा एक त्यापणीचा म्हणजे आधीचा फोटो सायलीला हवा असतो, म्हणून सायली तो फोटो आता त्या फ्रेममधून काढते आणि गुपचूप तो घरी घेऊन येते. कुणालाही न सांगता सायली तो फोटो आणते, कारण अर्जुन सरांचा त्यावेळेचा, जेव्हा त्यांना वकिलाची सनद मिळाली त्यावेळेचा एक तरी फोटो आपल्याजवळ असावा म्हणून प्रेमाने सायली तो काढून घेऊन येते. फायनली पार्टी वगैरे संपन्न होते. पार्टीमध्ये सगळेजण एकमेकाला सी ऑफ करतात आणि पुन्हा भेटण्याचं वचन देऊन तिकडून निघून जातात. फायनली घरी आल्यावरती सायली पुन्हा पुन्हा तो फोटो पाहायला लागते. फोटो पाहत असताना तिच्या डोक्यात एक गोष्ट येते की ह्या सगळ्या फोटोमध्ये यांच्याचपैकी एक मित्र मागच्या दगडावरती बसलाय. दगडावरती बसून तो आपल्या मैत्रिणीसोबत आहे. कोण आहे आणि ती मैत्रीण तर साक्षी आहे हे दिसत असतं. म्हणजे साक्षी कुणासोबत आहे? आत्ता ती चैतन्य सरांसोबत प्रेमाचं नाटक करते, पण त्यावेळेला त्यावेळेला ती कुणासोबत प्रेमात होती? आता ती व्यक्ती कोण आहे हे सायलीला माहिती नसतं, म्हणून ती तो फोटो पाहता पाहता अर्जुनला सांगते, हे बघा तुमच्या रियुनियनचे फोटो ना मी काढून आणले होते आणि त्या फोटोमध्ये मला काय दिसलंय तुम्हाला कळतंय का? अर्जुन म्हणतो, काय आहे या सगळ्यामध्ये? यावरती सायली तो फोटो अर्जुनच्या समोर करते. अर्जुन फोटो पाहताच अगदी घाबरतो, कारण त्यामध्ये साक्षीच्या मिठीत असलेला दुसरा तिसरा कोणी नाही तर तो असतो कुणाल. म्हणजे आता अर्जुनला धक्काच बसतो. कुणालसोबत हिने अफेअर होतं म्हणजे आत्तापर्यंत कुणालची गर्लफ्रेंड कोण आहे हे कुणालाच माहीत नसतं, पण आत्ता मोठा उलगडा होतो की कुणालची गर्लफ्रेंड ही दुसरी तिसरी कोणी नसून ती साक्षी आहे. आता तो फोटो हातात घेतल्यावरती अर्जुन हादरतो आणि म्हणतो, हे कसं शक्य आहे? म्हणजे कुणालची गर्लफ्रेंड आम्हाला कुणालाच माहीत नाही, त्याने नेहमी आमच्यापासून हे सत्य लपवून ठेवलं, पण साक्षीने त्याचा खून केलाय. यावरती सायली म्हणते, काय झालं, का तुम्ही असं बोलताय? मग मात्र अर्जुन घडलेली सगळी घटना सांगतो आणि तो म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये त्याची गर्लफ्रेंड त्याला सोडून गेली लग्नाच्याच दिवशी आणि म्हणून त्याने स्वतःचा जीव दिला आणि ही ती साक्षी आहे. साक्षीला मी सोडणार नाही. जी अवस्था कुणालची केली ना तीच अवस्था तिने आता इकडे सगळ्या चैतन्याची पण करून ठेवलेली आहे. चैतन्याला या सगळ्यामधून मला सोडवायला पाहिजे, चैतन्याला या सगळ्यामधून सोडवायला पाहिजे असं म्हणत अर्जुन हतबल होतो आणि तो सारखा सारखा फोटो पाहतो. सायली म्हणते, एक काम करूया, चैतन्य भाऊजींना जर तुम्ही तिकडे त्यांच्या समोर काही सांगितलं ना तर खूप मोठा गोंधळ होईल. आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहेत, चैतन्य भाऊजींना या सगळ्यामधून बाहेर काढायचं आहे, दुसरं म्हणजे सा साक्षीला पण आपल्याला कोर्टामध्ये न्यायचं आहे, कारण साक्षी विरुद्ध हा सुद्धा पुरावा महत्त्वाचा ठरेल मधुभाऊंच्या केसमध्ये. अर्जुन म्हणतो, मधुभाऊंच्या केसपेक्षा ही माझी दोषी आहे, माझ्या मित्राला हिने मारलेलं आहे, त्याला सोडणार नाही. ज्या वेळेला मी हे सगळं चैतन्याला सांगेल ना तो पण माझी मदत करायला तयार होईल, तुम्ही बघालच. असं म्हणत आता फायनली चैतन्याला साक्षीच्या विरुद्ध सगळं सांगण्यासाठी सायली आणि अर्जुन त्याला आता ऑफिसमध्ये भेटायला बोलवतात. ज्या वेळेला चैतन्याला अर्जुन भेटायला बोलवतो तो म्हणतो, मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. चैतन्य म्हणतो, अर्जुन मला पण तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे इतके दिवस आपण बोलत नव्हतो पण मला त्याचं काही वाटलं नाही, पण ज्या वेळेला रियुनियनला आपण भेटलो ना त्यावेळेला कुणालची आठवण निघाली ना तेव्हा मला खूप वाईट वाटलं आणि आपण दोघांनी हे असं भांडलोय ना ते जर कुणालला कळेल ना तर त्याला पण खूप वाईट वाटेल. यासाठी मला तुझी माफी मागायची आहे. म्हणजे आपल्यात जे झालं ना ते आपण सोडून देऊया आणि साक्षी हा विषय आपल्यामध्ये येणार नाही याची मी काळजी घेईन, त्यामुळे तू सुद्धा साक्षीबद्दल काही बोलू नकोस आणि मी सुद्धा काही बोलणार नाही. आता विषय तर असतो मुळे साक्षीचाच, साक्षीबद्दलच बोलण्यासाठी बोलवलेलं असतं. मग मात्र अर्जुनला तो विषय काढायलाच लागणार असतो. अर्जुन त्याला म्हणतो, मी तुला ज्या कारणासाठी बोलवलंय ना ते कारण म्हणजे कुणाल आहे. मला कुणालला कुणी हे सगळं केलं त्याबद्दलची माहिती कळालेली आहे. चैतन्य म्हणतो, काय, कुणालला कुणी हे केलं, कुणालच्या गर्लफ्रेंडबद्दल माहिती मिळाली? त्याच्यावरती अर्जुन म्हणतो, हो, ती कोणी आहे ना कुणालची गर्लफ्रेंड, तिच्याविषयी माहिती मिळालेली आहे. तुला मी हे सगळं सत्य सांगण्यासाठी इथे बोलवलंय. यावरती मग मात्र इकडे आता चैतन्य पेटून उठतो, बोल कोण आहे ती, का तिने फसवलं आपल्या कुणालला, मला सगळं सत्य कळालंच पाहिजे.
त्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, मी तुला सगळं सत्य सांगणार आहे, फक्त माझं म्हणणं नीट ऐकून घे. तू माझं म्हणणं शांतपणे ऐकून घेशील तर आणि तरच तुला सगळं सत्य समजेल, नाहीतर जर तू रागराग करशील तर समजणार नाही. चैतन्य म्हणतो, कुणालचा विषय असेल ना तर मी सगळं ऐकून घ्यायला तयार आहे, प्लीज सांग कोण आहे ती मुलगी, तिला मी जाब विचारेन. जर माझ्या कुणालला त्याच्या आयुष्यात साथच द्यायची नव्हती तर का हे सगळं केलंस? यावरती अर्जुन म्हणतो, आधी मागची स्टोरी ऐकून घे, कारण माझं मनूसोबत बोलणं झालेलं आहे. मानसीने मला सांगितलं की त्या मुलीने त्याला कसं फसवलंय ते, कारण त्या मुलीला त्याच्याकडून खूप महत्त्वाचं काम काढून घ्यायचं होतं, त्याची साक्ष हवी होती आणि यासाठी तिने हे सगळं केलं. काम करून घ्यायच्या आदल्या दिवशी तिने सांगितलं की आपण दुसऱ्या दिवशी लग्न करू, तू एवढं फक्त कर. आणि त्याची साक्ष काढल्यावरती दुसऱ्या दिवशी त्याला आता त्याला सांगितलं की तुझी लायकी नाही आहे माझ्याशी लग्न करायची, मी खूप आणि खूप मोठी आहे, तू माझ्या नाही गरजा पूर्ण करू शकत, आणि त्याला सोडून दिलं आणि म्हणून त्याने म्हणून त्याने आत्महत्या केली. चैतन्य म्हणतो, हे सगळं मला माहिती आहे, पण तू मला त्या मुलीचं नाव सांग. अर्जुन म्हणतो, फक्त मुलीचं नाव नाही सांगणार तर मी तुला त्या मुलीचा फोटो कुणालच्या मिठीतला दाखवणार आहे, म्हणजे तुझा विश्वास बसेल. अजूनपर्यंत खूप सस्पेन्समध्ये अर्जुनने ठेवलेलाच. चैतन्य म्हणतो, बोल अर्जुन बोल, मला त्या मुलीचा पत्ता दाखव, ती मुलगी कोण आहे दाखव, तिला आता मी सोडणार नाही. असं म्हणत आता चैतन्य पेटून उठतो. अर्जुन तो फोटो दाखवतो. फोटो पाहिल्यावरती मग मात्र चैतन्य एकदम उडतो आणि फोटोमध्ये असलेली साक्षी आहे, त्याला डोळ्यावरती विश्वासच बसत नाही. तो म्हणतो, ही साक्षी आहे? यावरती अर्जुन म्हणतो, हो, साक्षीने आपल्या कुणालचा जीव घेतलाय. मी तुला आटोकाटीने सांगण्याचा प्रयत्न करत होतो की ही साक्षीच आहे, साक्षीच आहे जी तुझा पण वापर करते आहे. तुला समजत नाही आहे, वात्सल्य आश्रम केसमधून सुटण्यासाठी तुझा वापर होतोय. याआधी पण ही घटना घडली होती आणि हिस्ट्री रिपीट्स असं म्हणत अर्जुन सांगतो, या सगळ्यामध्ये तिनेच आपल्या चैतन्याला चैतन्य तिनेच आपल्या कुणालला मारलंय, तुला समजतंय? चैतन्य रडायला लागतो, अर्जुन काय आहे हे? आणि चैतन्य इतका हतबल होतो की अर्जुनला आता मिठी मारून हमसून हमसून रडायला लागतो. चैतन्याला सावरणं हाच एक मोठा आता टास्क आलेला असतो. अर्जुन सुद्धा हतबल होतो आणि तो चैतन्याला सावरण्यासाठी त्याच्या जवळ येतो. आता मात्र साक्षी कुणालची भयानक स्टोरी चैतन्याने ऐकलेली असते. चैतन्य हतबल झालेला असतो. हात जोडून अर्जुनची सारखी सारखी तो माफी मागत असतो. अर्जुन मी चुकलो, मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता, मी चुकलो असं म्हणत चैतन्य डिप्रेशनमध्ये जातो. जी अवस्था कुणालची तीच आता चैतन्याची. पण त्याच वेळेला अर्जुन त्याला म्हणतो, तुला आता हतबल होऊन चालणार नाही, आपल्याला कुणालच्या कुणालच्या या खुनाचा बदला घ्यायला पाहिजे. हो हो, मी तर याला खूनच म्हणेन. आता तुला साक्षीला या ट्रॅपमध्ये अडकवून ज्या कारणासाठी तुझा वापर करते ना तेच कारण तिच्यावरती उलटवण्याची वेळ आलेली आहे. चैतन्य अर्जुनला वचन देतो, मी साक्षीच्या विरुद्ध काम करेन तिच्यासोबत राहून. आता साक्षीच्या विरुद्ध चैतन्य आणि अर्जुन एकत्र आलेत, एकतर आता आपल्या कुणाल मित्राचा बदला घेण्यासाठी आणि दुसरं म्हणजे मधुभाऊंच्या केसमध्ये तिला धडा शिकवण्यासाठी. अर्जुन आणि चैतन्य एकत्र आल्यावरती काय धमाल होणार, साक्षीला कसं धडा शिकवणार, पाहणं रंजक ठरणार.